हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद माने बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नाना बाबा महाराज की जय. सब साधु संतान की जय. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. राजविद्या, राजगुह्य पवित्रमिदमुत्तमम प्रत्यक्षवगम धर्म सुसुखम कर्तव्ययम. ज्ञानेश्वरी अध्याय 9वा श्लोक आहे, 9व्या अध्यायामधील दुसरा. आज थोडा परिहार देणं गरजेचं आहे. प्रवचन, कीर्तन, भजन आपण नेहमीच ऐकतो, श्रवण करतो. चुकलिय वर्म फेरा पडे, तो फेरा पडू नये म्हणून बाबा नेहमी सांगायचे की नाव पत्ता व्यवस्थित असला की ते पत्र त्या धन्याच्या हातात पडतो, मिळतो त्याला. सर्व नाव पत्ता व्यवस्थित, तरी माझी स्वारी पापडीची पाडा कुठला तो नाही, पागड्याचा पाडा तिकडं गेलो. गुरुवारी सावळाराम बाबा चौक त्यांच्या पुढे गेल्यानंतर बजरंग दादाला फोन केला, तर बोला अजून येत नाही, बोलतं या दोघी जणी हॉस्पिटलला गेल्या, ते आल्यानंतर येतो. अरे मी बोला बाबा सावळाराम बाबांच्या चौकाच्या पुढे आहे, तरी ते देखील मला सांगत नाही की तिकडं कुठं मरायला गेलास म्हणून तू, बरं का. असं म्हणून वर्म चुकू नये त्या अनुषंगाने आज आपले सर्वांचे अधिष्ठान असलेले, कारण ज्यांचे ज्यांचे ज्यांना ज्यांना अनुग्रह केला त्या आई आणि ज्यांना ज्यांना प्रबोध केला ते आपले सद्गुरू नानाबाबा. तर जे अनुग्रहामध्ये जे दिवस गेले आनंदाचे, आणि नंतर माय प्रसवली जाते नाही का, आणि अशा उक्तीप्रमाणे सद्गुरू नानाबाबा छबूलाल उर्फ नानाबाबा पाटील यांच्या कृपा आशीर्वादाने बोधरूपी पुत्र झाला, बरं का. आणि आता दादांनी सर्व काही सांगून ठेवलंय आणि प्रत्येकाला माहीत आहे, परंतु काहीकांना माहीत नसतं, त्याकरिता थोडी एक उजळणी म्हणून आज नानांचं पहिले पुण्यस्मरण, दुसरं माफ करा, दुसरं पुण्यस्मरण. आणि त्या पुण्यस्मरणानिमित्तानं माझं पामराकडे मी काय प्रवचन कर नाही, कीर्तन कर काय नाही, फक्त असं वाटतं की बाबा ह्या माणसाला बरीच वर्ष झाली काय, परंतु बँकेत खाता खोलून लय वर्ष झाली, पण जर पैसा जमा केला नसेल तर त्या खात्याला काय अर्थ राहील का? नाही का? काही अर्थ, अर्थ ह्यालाच अर्थ म्हणतात, अर्थ is मनी, नाही का? असो म्हणून आपल्या सद्गुरू नानांचा महिमा आता प्रत्येकाला मी एक कॅल्क्युलेशन काढलं की 13 मिनटं भेटतील, परंतु दादांनी वेळ जास्त घेतला असं. तर मला एवढंच सांगायचं आहे की नाना मी नेहमीच म्हणायचे, नेहमी सांगायचे काय, आता दादा बोलले की ते काही जास्त बोलत नसत, फक्त सांगायचे चिंतन महत्त्वाचं आहे काय. काही तुम्ही विचारा, पण शंका कधी अशा पण कधीच अशी कोणाची शंका ठेवली नाही, निरसन केले नाही, असा आम्ही तरी कधी पाहिलं नाही. म्हणून नाना नेहमी सांगायचे की आपला जो मार्ग आहे मौलीजन, राजमार्ग आहे काय, म्हणून राजविद्या राजगुह्य पवित्र मिदमोत्तमम प्रत्यक्ष बगम धर्म सुसुम, हा अनुभवाला येणार आहे आणि राजमार्ग आहे, सर्व मार्गामध्ये श्रेष्ठ आहे बरं का. आणि ह्या मार्गात सर्व राजे आहेत, कोणीच गुलाम नाही, कोणीच दास नाही काय. परंतु आता दादांनी सांगितलं की अनंत नामाची आरोळी आणि एक एकाहून बळी, इथं कोणी कमीच नाही बरं का. कारण का नम्रता ही सर्वश्रेष्ठ आहे. महापुरे झाडे जाती तेथे लवाळे वाकती, परंतु ज्यांना ज्यांना झालं असं म्हणता येत नाही. कारण ज्ञान कसं आहे, सोना तो कभी बचता नहीं, पीतल करे गवार, ज्ञानी तो कभी बोलता नहीं, नाही का. पण वस्तुस्थिती आपल्याला पाहायला मिळते. ही वस्तुस्थिती का, तर ज्ञान झाल्यानंतर अहंकार, काम झालं नाही, झालं तर लोभ तयार होतो, नाही झालं तर मग राग तयार होतो, नाही का. अशा पद्धतीचा आपला परमार्थ कसा की सर्वांना सर्वांना धरून आहे आणि सर्वांना अनुभवाला येणारी वस्तू अशी भगवंतानं अर्जुनाला सांगितली की ही अनुभवाला येणारी वस्तू आहे आणि याचा प्रत्येकाने अंगीकार करायला पाहिजे. आणि आता इथं सर्व बसलेली मंडळी काय सर्व प्रबुद्धी आहेत. आता मग हे सांगायचं तरी कोणाला, परंतु नानांच्या या पुण्यस्मरणानिमित्तानं काय एक डेअरिंग करतोय, दोन शब्द सांगायची की जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करू नये. ते बोलायला पण जीवावर येतं. कारण काय, आता इथं जे मंडळी बसलेली आहे सर्व राजहंस आहे, पिलं नाही बरं का. कारण का संत ऐसे संत ऐसे तात्काळ करीती आपुल्या जसे, तुम्हाला तसंच करून ठेवलंय, राजहंसच करून ठेवलंय. मग आता ही राजहंस आहे, मग माझ्यासारख्या छोट्याशा पिल्लांना तुम्हाला काय सांगावं, सांगा बरं, नाही का. म्हणून हा जो राजमार्ग आहे, ज्याने ज्याने स्वीकार केला, केला नसेल त्याने स्वीकार करा. कारण का हा मनुष्य जन्म परत परत नाही, शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, चुकली अवर्म फेरा पडे. मग मला परत 3 किलोमीटरचा फेरा पडला, पण इथं 3 किलोमीटर नाही, लक्ष 84 किलोमीटरचा फेरा आहे बरं का. म्हणून आपला फेरा वाचवण्यासाठी किंवा जाणते ने गुरु भजिते तेने कृतकार्य होईजे, जैसे मूल सिंचने शाखा पल्ले संतोषिते. म्हणजे जाणून करा, सर्व गोष्टी आपण जाणून करतो. मग भक्ती जाणून करू नये का?
तर करणारे करतात, आता नाही करणाऱ्यांसाठी काय जे बाबा नेहमी सांगायचे, लोहमार्गाचा दृष्टांत नाही का, रेल्वेचा धंदा हा हिंदुस्थानभर आहे, परंतु त्या प्लॅटफॉर्मला एक नवीन माणूस आलेला असतो, त्याच्यासाठी ती सुविधा केलेली असते. नेहमी जाणारे येणारे म्हणजे राग नका म्हणू, नाही तर जाल उठून. काय ते तुमच्यासाठी हे उजळणी आहे माझे की एक बाबांची आठवण म्हणून. तिथे बाबा नेहमी सांगाय कशासाठी की बाबा चला त्या एकाचा प्रवास सुखाचा व्हावा, त्या रेल प्रवास सुखाचा व्हावा, तसा आपला हा जो काही भक्ती मार्गाचा प्रवास आहे हा प्रत्येकाचा सुखाचा व्हावा म्हणून हा निरोप आहे. हा या जो व्यासपीठावरून आहे ही नारदाची गादी आहे. आणि काही मंडळी बोलते, आता दादा पण बोलले की काय उन्हे धुणे काढायची गरज नाही कोणाची, वस्तुस्थिती आहे. काय कोणाच्या संप्रदायाचे, काय कोणी काय करतं काय करतं. अहो 240 संप्रदाय आखाडे आहेत, परंतु वस्तुस्थिती काय, काय खरं आणि काय खोटं ते सांगायला पाहिजे की नको. आणि जर नसेल सांगत तर ती वस्तुस्थिती नसेल त्यांच्याजवळ. कारण का जो माल फॅक्टरीमध्ये तयार होतो, कंपनीत तयार होतो, तोच गेटच्या बाहेर पडणार आहे नाही का. पण तो खरं आणि खोटं हे व्यासपीठ तेवढ्यासाठी आहे. आणि ह्या निमित्तानं जे मी आता दोन शब्द बोले प्रयत्न करतो, झालेत माझी वेळ होत आलेली आहे, पण एवढंच सांगणं आहे की हा जो राजमार्ग आहे तो कसा अनुभवाला येणार आहे. लागलेच कधी मुखी नाम हाती मोक्ष अशी साक्ष बहुतांची, वैष्णवांचा मान करा तुरतुरावस्तुशी नाही का. म्हणजे मिरची खाल्ली की लगेच तिखट लागते, गूळ खाल्ला की लगेच गोड लागतो. म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की लगेच लागलीच तात्काळ. तसं तात्काळ नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेठी, नाही म्हणायची सोय नाही. बोला कोणी नाही म्हणा, ज्याला प्रबोध नसेल झाला तर तो नाही बोलणार नाही का. पण ज्याला झालंय त्यानं नाही म्हणावं का? कारण का लगेच ना हो. कुणा डॉक्टर कुणाल महाराज आले लगेच बघा समोर. कारण का नावाचा रूपाचा मेळ झाल्यानंतर, तसा नामाचा रूपाचा मेळ झाल्यानंतर लगेच तात्काळ नाही का. तसं हे जे हा जो मार्ग आहे हा प्रत्येकासाठी आहे. काय प्रत्येकासाठी म्हणजे लक्ष 84 योनी, फक्त एक मनुष्य योनी हा, आणि 83,99,999 इतर योनीच्या ठाई हा विचार नाही. कुठला की भगवंत आपल्या आतमध्ये आहे, आपल्या हृदयात आहे. म्हणून हा हृदयातला भगवंत जाणण्यासाठी किंवा तिथपर्यंत पोहोचण्यासाठी त्याला नामस्मरणाची गरज आहे, अनुग्रहाची गरज आहे. काही म्हणणारे म्हणतात की जे शंकराने घेतलं काय तीच परंपरा आपली आहे, परंतु वस्तुस्थिती काय परंपरा, कसली परंपरा, माऊलीने तिथं थोडंसं खंडन करून ठेवली, खंडन केलं काय, ती एकाने एकाला द्यायची होती. परंतु आता दादांनी सांगितलं की जोपर्यंत अंतःकरण शुद्ध होत नाही काय तोपर्यंत जसं वाघिणीचं दूध असतं ते सोन्याच्या भांड्यामध्येच थांबतं, इतर भांड्यामध्ये थांबत नाही. थांबत नाही म्हणजे छिद्र पडतात त्या भांड्याला, आणि सोन्याचं भांडं कसं तर ते तग धरतं. तसं आपलं जे अंतःकरण आहे ते अनदीपासून मलिन आहे आणि ती मलिनता काढण्यासाठी अनुग्रहाची गरज आहे. म्हणून हा जो अनुग्रह आहे ही परंपरा माऊलींनी आणली. जवळजवळ आता 725 वर्ष झाली काय माऊलींनी सर्वच्या सर्व ज्ञानेश्वरी यथा म्हणजे अनुभवाचे बोल लिहिले स्पष्ट, ते आज आपल्याला अनुभवाला येतात, शास्त्रज्ञांना अनुभवाला आले, कारण त्यांनी त्या गोष्टीचा शोध घेतला. आजही जसे जसे आज आता इथं अंधार असता, हा समाज हॉल आहे काय, या समाज हॉलमध्ये अंधार असता, परंतु माऊलींच्या उक्तीप्रमाणे पाण्यात वीज आहे त्याचा शोध घेतला नाही का, जे शोधक आहेत त्यांनी शोध घेतल्याबरोबर तुमच्या आमच्या नावारूपाला आली बघा वीज. तसं प्रत्येक गोष्टीचा काय बाबा नेहमी सांगायचे. एक दिवस मला धावता दृष्टांत सांगतो की बाबा प्लॅटफॉर्मला भेटले, सकाळची वेळ होती, म्हणून रात्रीचा कार्यक्रम संपून सकाळी घरी चाललेले. आपली झोळी असायची बाबांची आणि ती झोळी बाजूला करून मला सांगितलं बस. मी दर्शन घेतलं. बाबा तो मला घरी चालले हो, बोलतो आता असं असं सांगायला लागले. त्यांचे माझ्या बोलण्याकडे लक्ष नाही, त्यांचं सांगण्याचं काय तात्पर्य, त्यांनी निरोप, त्यांचा एकच निरोप असायचा, प्रश्न उत्तर, सिद्धांत दृष्टांत, विषय आणि प्रयोजन काय यांची सांगड घालून द्यायची, प्रवचन कीर्तन करायची. हा निरोप आहे हा समाजापर्यंत पोचला पाहिजे. काय ना आज त्यावेळेस 2 रुपये खिशात नसायचे, रिक्षाला 2 रुपये खिशात नसायचे, पण त्यावेळेचा जो प्रवास आहे बाबांचा खडतर प्रवास नाही का, म्हणून दो हंसो की जोडी काय सद्गुरू श्रीपाद बाबा आणि रामदास बाबा यांची जी जोडी होती, यांच्या बाबांच्या सहकार्याने नाही का कारण का ते काही रामदास बाबा पण कमी नव्हते बरं का, ते पण बिल्डर लॉबीची माणसं होती. परंतु बाबांच्या संगतीने करील तो काय नोय महाराज, परी पाहे बा बीज शुद्ध अंगी, नाही का. बाबांच्या संगतीने सहवासाने किंवा तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी, नाही का, तशा पद्धतीनं बाबांना देखील, रामदास बाबांना देखील तसंच केलं. आणि त्यांच्या संगतीने जसं आपल्या नानाबाबांना जर आपले हरिभक्तपरायण गुरुवर्य बाबूदादा पाटील आयल्याचे आणि कोपरचे तुकाराम दादा उर्फ वाघ्या दादा जर ह्या त्यावेळेस भेटले नसते तर आजही आपण या समाज हॉलमध्ये बसलो नसतो, हा निरोप सांगायला बरं का. कारण का एवढा त्यांचा सपोर्ट भेटला की आपल्याला हे तत्व मांडता येत समाजामध्ये मांडता देखील येत नव्हतं. कारण का जी आता आपण बाहेरची म्हणावं तर द्वैत वाटतं नाही का, की आपली सर्व मंडळी पूर्वीपार आपल्याला मिळण्याच्या अगोदर 20 वर्ष अगोदर हे तत्व आलेलं, आपल्याकडे हरिनाम आलेलं, पण ते असंच त्याच्यावर म्हणजे स्थगिती म्हणा किंवा ते लोप पावलेलं. परंतु ही जोडी आली आणि मग एवढा सपोर्ट भेटला, ज्या सोनारपाड्यातून दातिवली, दातिवलीतून मग दिव्याला, दिव्याला म्हणजे काय मी एवढा काही हे नव्हतो, परंतु तरी आम्ही जो एकामेकाच्या संबंधात असायचो, दातिवलीची मंडळी ते त्यांचं त्यांनाच माहिती नाही का असं. परंतु ह्या लोकांनी जो सपोर्ट केला म्हणून युवलेचे रोप लावी येले द्वारे त्याचा वेल गेला गगनावर नाही का. आणि मग हा एवढा मोगरा फुलला, फुले वेचिता अति भरू करी असे आला बरं. आता वस्तुस्थिती पाहायला गेली तर आता दादांनी बोलले की आपली जी मेजॉरिटी आहे काय, असा बोट जर हे केलं की ते एका बोटानं फरक पडतं, पण तीच जर वज्रमूठ अशी आवळली तर मग फरक पडतं नाही का. एक म्हणजे ते यांचं भारा बांधला तर तो मोडणार नाही, आणि एखादी लाठी काठी घेतली तर ती लगेच मोडते नाही का. तसं मेजॉरिटी पाहिजे, एकत्रित यायला पाहिजे. आणि न येण्याचे कारण आपले हेवे दावे असतात काय, पण तो हेवे दावे कोण करतो ते बोलायचीच गरज नाही, ते समज तुम्हाला श्रुत आहे. आणि जे नाही करत ते कसं एकदा माठ भरला काय, आता ही टाका आतमध्ये किती आतमध्ये जाईल बरं का, याच्यात कमी असेल ती तरंगणार आणि त्यातून मग परत हा झाकण खोलला की ते कमी आहे ती बुडबुड्यावरती येणार. आता आपली झाकणं खोललेली आहे का पॅक आहे पहा. मग आता ह्याच्यात पाणी आहे तोपर्यंत याला किंमत आहे आणि एकदा ती खाली झाली की तिला किंमत नाही. म्हणून आपला श्वास आहे तोपर्यंत आपल्या देहाला किंमत आहे आणि एकदा श्वास निघून गेला काय मग देह शून्य आहे, त्याला किंमत राहत नाही. हाती जिवंत आहे त्याला किंमत नाही, पण त्याला मेल्यानंतर किंमत येते. आपल्याला जिवंत आहे तर किंमत येते, कारण का हा सर्व सुख सोहळा आहे ना जिवंतपणे बघायचं आहे. आपलं मरण आपल्याला डोळ्यांनी मरून आपल्याला जगायचे आणि हे सर्व सुख सोहळा पाहायचे. असो आपली मंडळी कार्यक्रम बरीच मंडळी आहे, कारण 13 लोक आहेत प्रवचन करणारी. बोलता बोलता काही चूक झाली असेल आवर्त घेतो, कारण मी काही प्रवचन करणार काय नाही, माझ्याजवळ काही भांडवल पण नाही आहे, तेवढं तुटकं फुटकं सालुंकी बोलत असे मंजुळवाणी बोलविता किंवा शिकविता धनी वेगळाचे असे. असो सद्गुरू कृपेने श्रीपाद बाबा रामदास बाबांच्या नानाबाबांच्या कृपा आशीर्वादाने आता मला छोटंसं वाकपुष्प आपल्या पायावर नानांच्या प्रतिमेसमोर समर्पण ठेवतो आणि माझ्या सेवेला पूर्ण पुंडलिक हरी विठ्ठल.